नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला sandgyachi sukhi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कुकर गरम करत ठेवला, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल के टाकलेलं आहे अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, थोडासा टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर. गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवरच करते कारण हा मोठा बर्नेलचा गॅस आहे. त्याच्यामध्ये टाकणारे लसूण, आलं आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली. लसणाचे सहा पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं आणि एक पोपटी कलरची मिरची टाकलेली आहे. आता ह्याला काय करूया आपण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार एक टोमॅटो आणि पण आपण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. सांडग्याला पण मीठ असतं हे लक्षात घेऊनच आपण मीठ टाकायचं. एक चमचा टाकणार आहे गरम मसाला पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, तिखटाप्रमाणे तुमच्या टाका. तर हे मिक्स चांगलं करून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे धने पावडर एक छोटा चमचा, थोडीशी टाकायची आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर. देठं पण घेतलेले आहेत बघा. गॅस बारीक केला होता, त्याच्यामध्ये बघा सांडगे घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे आहेत, मिक्स सांडगे आहेत हे. सांडग्यांच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. बारीक गॅसवरच ह्याला मी चांगलं मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी कोमट पाणी. साधं पाणी जरी टाकलं तरी चालेल. अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं, पूर्ण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं, अशा आकाराचा ग्लास आहे. पाणी टाकल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरला आपण काय करूया, झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्या बारीक गॅसवर. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर खाली काढून घेतलेला आहे मी. थंड झाला की खोलायचं. मस्त असं बघा झालेलं आहे अशा पद्धतीमध्ये. आणि शिजलेलं पण आहे चांगलं, असं लपथप होतं. थोडंसं जर सुक्कं पाहिजे असेल तर मग अजून एखादी शिट्टी केली तरी पण चालू शकतं. पण अशा पद्धतीमध्ये एकदम बारीक असे होते ना सांडगे आपले, एकदम झटपट असं मी कुकरमध्ये दाखवलेलं आहे. एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.